तर मित्रांनो, आपल्याला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना किंवा स्कॉलरशिपला एक प्रश्न नेहमी येतो, त्या प्रश्नाचं नाव आहे तर दिलेल्या तारखेवरून वार काढा. हा आपल्याला 2 किंवा 4 गुणांसाठी प्रश्न पडतो. तर हाच प्रश्न आज आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला तारखेवरून वार काढण्याच्या अगोदर आपल्याला काही बेसिक कन्सेप्ट मधून जायचंय. तर मी तुम्हाला त्या बेसिक कन्सेप्ट सांगतो. तर पहिल्यांदा बघा, मी तुमच्या समोर काही महिने लिहिलेले आहेत आणि ह्या महिन्यांचे आपल्याला कोड पाठ करायचे, जसं की 03, 361, 462, 50, 35. त्याच्यानंतर आपल्याला काही शतकांचे देखील कोड लक्षात घेणं गरजेचं आहे. याच्यानंतर पुढे आपल्याला लीप वर्ष ही संकल्पना समजून घ्यायची. मग लीप वर्ष म्हणजे नेमकं तरी काय आणि लीप वर्ष येतं किती वर्षांतून? तर मित्रांनो, लीप वर्ष येतं दर 4 वर्षांनी आणि दर 4 वर्षांनी 365 दिवसांमध्ये एक दिवस ऍड होतो. तो कोणत्या महिन्यात तर तुम्हाला माहीतच आहे, तर तो फेब्रुवारी महिन्यामध्ये ऍड होतो. तर याच्यानंतर आता आपण कुठलाही विलंब न करता जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मला तुमच्या समोर एक तारीख लिहायची आहे, जसं की 3 एप्रिल 2025. आता ह्या तारखेचा वार मला काढायचा आहे, तोही कुठलंही कॅलेंडर न बघता, तर मी एका सूत्राने काढेन. तर ते सूत्र आता आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, मी तुमच्या समोर सूत्र लिहितोय, ते म्हणजे पहिल्यांदा मी घेणार आहे तर दिनांक, त्यानंतर मी पुढे घेणार तर त्या महिन्याचा कोड. बघा, त्या महिन्याचा कोड. त्याच्यानंतर मी घेणार आहे तर त्या वर्षाचे शेवटचे 2 अंक. तर बघा, त्या वर्षाचे शेवटचे 2 अंक, बघा शेवटचे 2 अंक. त्यानंतर मी घेणार आहे लीप वर्ष. त्या एकूण वर्षांमध्ये, त्या 2 वर्षांमध्ये नेमके एकूण लीप वर्ष आले किती तर ते बघणार आहोत. तर याच्यानंतर घेणार आहे आपण लीप वर्ष. बघा, याच्यानंतर पुढे सूत्रामध्ये बघणार आहे मित्रांनो, ते म्हणजे तर त्या शतकाचा एकूण कोड. बघा, त्या शतकाचा एकूण कोड. आता बघा, माझ्या समोर सूत्र आहे आणि आता ह्या सूत्राचा वापर करून आपल्याला त्या महिन्याचा किंवा त्या तारखेचा आपल्याला वार काढायचा आहे. तर कसा, तर सुरुवात करूया. बघा मित्रांनो, मी तुमच्या समोर सूत्रात दिलेले जसे आपल्याला अंक आहेत, जसे आपल्या समोर मांडणी आहे, तर त्याच्या पद्धतीने आपण सोडवणार आहोत. पहिल्यांदा मी तर घेणार आहे दिनांक, म्हणजे दिनांक घ्यायचा आपल्याला इथं 3 आधी. आता बघा, त्या महिन्याचा कोड किती, मी तुम्हाला काही अंक सांगितले होते किंवा काही सिरीज सांगितली होती, जसं की 03, 361, 462, 50, 35. आता बघा, तर एप्रिल महिन्यासाठी मित्रांनो आपल्या समोर 6 कोड येतोय. तर किती का आपण घेणार इथं? तर 6 घेणार आहोत. त्यानंतर बघा शेवटचे 2 अंक, त्या एकूण सालातले आपल्याला शेवटचे 2 अंक घ्यायचे आहेत. तर बघा शेवटचे 2 अंक आहेत 25 अधिक. आता मला लीप वर्ष काढायचे मित्रांनो. लीप वर्ष जर 4 वर्षांनी येतं म्हणून आपल्याला जे वर्ष सुद्धा दिले तर त्याला कितीने भागायचं? तर 4ने भागायचे. आता याच्यात एक गंमत आहे ती बघा. तर 4 सक 4 एके 4, 4 सक 24. आता याच्यामध्ये एक बाकी उरते बघा. म्हणजे आतापर्यंत एकूण लीप वर्ष किती झाले? तर एकूण 6 लीप वर्ष झालेले आहेत. तर बघा म्हणजे ह्या बाकीचा विचार करायचा नाही, मात्र जिथपर्यंत भाग जातोय ती संख्या आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहे, म्हणून आपण 6 एवढे लीप वर्ष घेणार आहोत. बघा त्याच्यानंतर मला त्या शतकाचा कोड घ्यायचा आहे. आता 2025 एक 2000 ते 2099 सालादरम्यान येते आणि ह्या शतकाचा कोड आहे मित्रांनो तो म्हणजे 6. काय घ्यायचं आहे आपल्याला? 6. बघा इकडे मग त्या शतकाचा आपण कोड देखील घेतलाय. तर आता इकडे बघा मी काय करणार, तर प्रथमतः याची बेरीज करणार आहे. मग 3 आणि 6 बघा, 6 आणि 3 9, 9 5 14, 14 आणि 6 20, 20 आणि 6 26, हातचे आले 2, 2 आणि 2 4. आता बेरीज आली बघा 46. मग आता 46 बेरीज आली म्हणजे आपला दिवस आला का? तर अजिबात नाही. तर आता आपण पुढे बघणार आहोत. जसं की बघा इकडे हा जो 46 नंबर आलाय ना, तर याला मी काय करणार, 7 नी भागणार. काय करणार आहे? तर 7 नी भागणार आहे. का 7 नी भागणार? तर आठवड्याला दिवस असतात 7 आणि आपल्याला सुद्धा 7 नी भागायचे. मग बघा 7 1 7, 7 6 42. बघा आता पुन्हा एकदा या 46 मधून मी समजा बघा 46 मधून मी आता 42 मायनस केले तर किती उरले रे माझे? तर फक्त 4 उरले. आता मित्रांनो शेवटच्या पायरीमध्ये आपण काय केलंय, तर आतापर्यंत आपण काय केलंय, लीप वर्षामध्ये जेवढे एकूण काय झाले तर भागाकारा गेलाय त्याचे तिथपर्यंत घेतलंय, आपण बाकीचा विचार केला नाहीये. मात्र शेवटच्या याच्यामध्ये आपण काय केलंय तर 46 याच्यामधून भाग केलाय, 6 1 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35 आणि 7 6 42. मग 42 6 42 झाले आणि आपण 46 मधून 42 मायनस केल्यानंतर आपल्याकडे 4 बाकी उरली. आता किती बाकी उरली? तर 4 बाकी उरली. बघा आता आपण पुन्हा एकदा आपल्या कोडकडे जायचंय. बघा रे तर आता कोडकडे ज्यावेळेस जातो मित्रांनो तर इकडे लक्ष द्या. आता मी तुम्हाला सुरुवातीला जे कोड दिलेले होते, जी बाकी उरते ना मित्रांनो, तर तोच काय झाला आपला दिवस देखील झाला. तर आता इकडे बघा, रविवारी आपण शून्य काम करतो म्हणून काय झाले, तर रविवारी आपल्याला शून्य कोड घ्यायचा आहे, म्हणजे भागाकार पूर्णपणे जाणार आणि बाकी सुद्धा शून्य येणार ते कंडिशन मध्ये. पुढे बघूया, सोमवारी 1, 2, 3, 4, 5 आणि 6, शनिवारपर्यंत आपण 6 दिवस काम करतो आणि एक दिवस सुट्टी घेतो. तर अशाच पद्धतीने इथं जी बाकी उरली ना मित्रांनो, किती बाकी उरली, तर 4 बाकी उरली आणि 4 साठी कोड आहे तर तो म्हणजे गुरुवार. कोणता कोड आहे, तर गुरुवार. मग आपल्याला हा जो काय आहे बघा, आपलं परत एकदा उदाहरण, 3 एप्रिल 2025 रोजी कोणता वार आलेला असेल, तर गुरुवार आलेला असेल. बघा किती सोपं आहे ना. आता तुम्ही म्हणता की आम्हाला शतक कोड कसे लक्षात ठेवायचे, तर ते एक सुद्धा एक ट्रिक सांगतो मी तुम्हाला. बघा आपल्याला इथे दिले 1600 ते 1699च्या काळात 6 काय आहे, तर शतक कोड आहे. मग आपल्याला कसं लक्षात ठेवायचं मित्रांनो, तर बघा छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केले, मुघलांचे छक्के छुडवले, असं आपल्याला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, तर पुढच्या शतकामध्ये 2 2 2 2 न कमी करत चालायचे. जसं 1700 ते 1799 मध्ये 4 आहे, 1800 ते 1899 पर्यंत आपल्याला किती कोड आलेला आहे, तर 2 कोड आलेला आहे. आणि 1900 ते 1999 पर्यंत आपल्याला 0 कोड आलेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपण आणखीन एक उदाहरण सोडून बघणार आहोत आणि आता त्यांनी देखील आपण बघणार आहोत मागच्या शतकात आपण काय करूया, तर अनालिसिस करूया आणि त्याच्यामध्ये वार बरोबर येतोय का तर ते देखील पाहूया. बघा तर मी रॅन्डम तारीख घेतोय 24 मार्च 1999. आता बघा आपण मगाशी काय केले, तर सूत्राप्रमाणे लक्षात घेतलं. आता पुढचं बघा 24 मार्च 1999. मग आता मी सुरुवातीला तारीख घेतली 24. आता बघा मार्च साठी काय कोड आलेला होता, तर आपण मागे बघणार आहोत. मार्च साठी आपण मागे एक कोड बघितलाय, तर मार्च साठी कोड किती आलाय, तर 3 कोड आलाय. बघा अर्थातच आपल्याला सूत्र सोडून जायचं नाहीये. बघा आता इकडं त्याच्यानंतर मला इथं काय घ्यायचंय, तर शेवटच्या वर्षातले शेवटचे किंवा जो आपल्याला साल दिले त्याच्यातले 2 अंक घ्यायचे. मग आपण इथे किती घेणार आहोत, 99 घेणार आहोत. त्याच्यानंतर पुढे बघा आता आपण पुढे काय बघितलं होतं, तर लीप वर्ष काढायचे. मग लीप वर्ष कसे काढायचे, तर ह्या 99 ला भाग किती करायचा आहे, तर 4 ने द्यायचा आहे. बघा 24 चौक 96, म्हणजे आपल्याला किती भाग जातोय, 4 1 4, 24 चौक 96, म्हणजे इथं किती आले, तर 24 एकूण लीप वर्ष त्या याच्यामध्ये 1900 ते 1999 मध्ये येऊन गेलेले होते. आता बघा अधिक याच्यानंतर पुढे आपण काय बघतोय, तर 1900 ते 1900च्या दरम्यान, 1999च्या दरम्यान कोणता कोड होता, तर त्या दरम्यान कोड होता 0. बघा मग आता इथं काय करणार आहोत आपण? 0. चला पुन्हा एकदा बेरीज करून घेऊयात. 4 आणि 3 7, 7 आणि 9 16, 16 आणि 4, 16 आणि 4 20. चला इथे घेतले. त्याच्यानंतर हातची आली 2. चला 2 आणि 2 4, 4 आणि 9, 9 4 13, 13 आणि 2 15 आले, 15 आले. आता बघा जी एकूण बेरीज आहे ना, पुन्हा एकदा आपण काय करणार आहोत, तिला 7 ने भागणार आहोत. मग बघा आपण इकडं भागू दिला. चला 150 भागिले 7. बघा सोपं सोपं करायचं आहे, अजिबात याच्यामध्ये गोंधळ करायचा नाही. 7 एके 7, चला 7 एके 7, 7 दोन्ही 14. चला बघा इथं उरला 1, 1 1 0 केला. चला वरून आला 1 0. पुन्हा एकदा आपण काय करणार आहोत, तर भाग देणार आहोत. 7 आणि पुन्हा एकदा 10 भाग जातोय. 7 एके 7. बघा 10तून 7 गेले 3. आता इकडे बघा मित्रांनो, बाकी किती उरली रे, तर 3 उरली. मग अर्थातच आपल्याला पुन्हा एकदा आपल्या काय करायचंय, तर दिनांकाच्या बाकीच्या कोडपर्यंत यायचंय. मग तिथं किती उरलेली तारीख होती, तर 3 तारीख. म्हणजे त्या दिवशी कोणता कोड होता, कोणता कोडचा कोणता वार आहे, 3 जर उरली तर त्या दिवशी होता बुधवार. कोणता वार होता? बुधवार. तर अशाच पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बुद्धिमत्ताची लेक्चर सिरीज पूर्ण करायची आहे. पुढच्या भागामध्ये आपण तारखेवरून एखाद्या वार दिलेला असेल तर त्याच्यावरून आपल्याला एखाद्या वर्षातला वार कसा काढायचा आहे तर ते देखील पाहायचं आहे. तोपर्यंत ही लेक्चर सिरीज पुन्हा पुन्हा पहा, सातत्यानं पहा, तुम्हाला येईल आणि तुम्ही देखील परीक्षेमध्ये दोन पैकी दोन <clears throat> काय म्हणूया प्रश्न नक्कीच बरोबर आणणार. तोपर्यंत जय हिंद.